सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी Manjusha हार्दिक स्वागत करते. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उभे राहून कर करण्याची योगासने कोणती आहेत आणि त्याचे फायदे काय आहेत ते पाहणार आहोत. उभे राहून करायच्या योगासनांनी होणारे फायदे म्हणजे या योगासनांमुळे शरीरात ताकद, संतुलन आणि स्थिरता येते. रक्ताभिसरण योग्य पद्धतीने होते. पायाचे आणि पाठीचे स्नायू बळकट होतात. मन आणि शरीर एकमेकांचे अनुसरण करत असल्याने मानसिक मानसिक शक्ती आणि स्थिरता येते. शरीरातील शक्ती आणि संतुलनाचा पाया तयार होतो. पहिले आसन आपण पाहणार आहोत ते म्हणजे वृक्षासन. वृक्षासन करण्यासाठी शरीर एका पायावर संतुलित करणे आवश्यक असते. या आसनामुळे श्वास आणि संरेखनावर बारकाईने लक्ष देताना आसन स्थिती कायम ठेवावी लागते. या आसनाचे फायदे म्हणजे वृक्षासन हे झाडाची मुद्रा या प्रकारचे आसन आहे. हे आसन नियमित केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतो सुधारते. पायाचे स्नायू मजबूत होतात, शरीराची स्थिती सुधारते. यानंतरचे पुढचे आसन म्हणजे उत्कटासन. उत्कटासन हे एक योगासन आहे. या आसनामुळे पाठीचा कणा सरळ राहण्यास मदत होते. रोगप्रतिकारक शक्ती सुधारते. मांड्या आणि पोटऱ्यांचे स्नायू मजबूत होतात. पाठीचा कणा सरळ आणि तटस्थ राहण्यास मदत होते. यानंतरचे पुढचे आसन म्हणजे त्रिकोणासन. त्रिकोणासन हे योगाचे एक उभे आसन आहे. या आसनात शरीराचा आकार त्रिकोणासारखा दिसतो. या आसनामुळे हॅमस्ट्रिंग आणि कंबर मजबूत होते, तसेच लांब होते. खांदे उघडतात, कंबर ताणते, रक्त परिसंचरण सुधारते, अंतर्गत अवयवांचे रक्षण होते, चयापचय सुधारतो. त्रिकोणासन करण्याची योग्य पद्धत म्हणजे दोन्ही पायांमध्ये अंतर घेऊन त्रिकोणासमान शरीराची स्थिती करणे. या आसनामुळे कमरेचे स्नायू लवचिक आणि मजबूत होतात. पार्श्वभागाची हाडे मजबूत होतात. पचनक्रियेला बळ मिळते. बद्धकोष्ठता, गॅस आणि मधुमेहाला दूर ठेवता येते. पोटावरील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत करते. एकाग्रता वाढवण्यास मदत करते. यानंतरचे पुढचे आसन जे आपण पाहणार आहोत ते ताडासन. ताडासन हे योगाभ्यासातील एक मूलभूत आसन आहे.
या आसनाला माउंटन पोज किंवा पर्वतीय आसन असेही म्हणतात. ताडासन करण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. ताडासनामुळे संतुलन सुधारते, ताकद वाढते, शरीराचे संरेखन सुधारते, स्नायूला रक्तपुरवठा वाढतो, पाठदुखीच्या समस्यांशी संबंधित तक्रारी दूर होतात, वारंवार होणाऱ्या दम्याचा झटका टाळण्यास मदत होते. ताडासन हे योगाभ्यासातील सर्वात सुंदर व सोपे आसन आहे. शारीरिक व मानसिक अनारोग्याचं निवारण व्हावं यासाठी नियमित योगासन करणं गरजेचं आहे. यानंतरचं आसन म्हणजे वीरभद्रासन, ज्याला योद्धा आसन असेही म्हणतात. उभे राहून केले जाणारे हे योगासन आहे, ज्यामध्ये फुफ्फुसांचा वापर केला जातो. यामुळे हात, खांदे, मांड्या आणि पाठ मजबूत होते, संतुलन स्थिती सुधारते, लवचिकता वाढते. हे संस्कृत नाव वीर या संस्कृत शब्दापासून आले आहे. वीर या संस्कृत शब्दाचा अर्थ होतो योद्धा आणि भद्र म्हणजे चांगले किंवा शुभ आणि आसन म्हणजे मुद्रा. भगवान शिव यांनी निर्माण केलेल्या एक महान योद्धा वीरभद्र यांच्या नावावरून या आसनाचे नाव देण्यात आले आहे. अशा रीतीने उभे राहून करायची सोपी आसने आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिली. या योगासनांचा तुम्ही नियमित अभ्यास केल्यास तुम्हालाही योगासनांचे फायदे नक्कीच मिळतील. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. अस असेच आरोग्यविषयक माहिती देणारे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.